ऐन नवरात्र उत्सवात महाराष्ट्रात पावसानं अक्षरशः थैमान घातलंय. मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये आभाळ फाटल्यासारखा पाऊस कोसळतोय. निम्म्या महाराष्ट्रात पुराचा कहर पाहायला मिळतोय. या पावसामुळे नदी, नाले, ओढे, धरणं ओसंडून वाहत आहेत. जनजीवन विस्कळीत झालं असून सर्वत्र पूरस्थिती उद्भवली आहे. या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. एकट्या मराठवाड्यात पावसामुळे 8 जणांचा जीव गेलाय. सोलापूरमध्ये ठिकठिकाणी पूरस्थिती आहे. विदर्भात सुद्धा प्रचंड पाऊस कोसळतोय, तर उत्तर महाराष्ट्रात सुद्धा परिस्थिती गंभीर आहे. पिकं आडवी झाली आहेत. रेस्क्यूसाठी हेलिकॉप्टर्स आले आहेत. ड्रोनमधून जी दृश्य दिसत आहेत त्यात समजून येत आहे की सगळी गावच्या गावं पाण्याखाली गेली आहेत. महाराष्ट्र सरकारनं 2215 कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे, तर 31.64 लाखांहून अधिक बाधित लोकांना भरपाई देण्याची योजना आखली आहे. मराठवाड्यासह संपूर्ण महाराष्ट्रात सध्या काय परिस्थिती आहे, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये सध्या काय घडतंय, रेस्क्यू ऑपरेशन दरम्यान नेमकं काय काय घडतंय, या सगळ्याचा एकंदरीत आढावा घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि माझ्यासोबत आहेत व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल आमरे. सगळ्यात आधी मराठवाड्यात नेमकं काय काय झालंय ते पाहूयात. दुष्काळाचे चटके सहन करणारा मराठवाडा सध्या ओल्या दुष्काळानं ओला चिंब झालाय. सध्या मराठवाड्यात जिथं नजर जाईल तिथं फक्त पाणी आहे. कुठं माणसं घराच्या छतावर बसून जीव वाचवतायत तर कुठं माणसं घरातून रस्त्यावर पोहत येत आहेत. इतका इतका पाऊस झालाय की मराठवाड्याच्या नाकातोंडात पाणी गेलंय आणि जनजीवन ठप्प झालंय. ज्या मराठवाड्याला दुष्काळात रेल्वेनं पाणी पोचवावं लागलं होतं तिकडं आता हेलिकॉप्टरमधून लोकांचं रेस्क्यू करण्याची वेळ आली आहे. मराठवाड्यात 1 जून पासून आतापर्यंत सरासरीच्या 124% पाऊस पडलाय. सरासरी 604 मिमी 22 सप्टेंबरपर्यंत पाऊस होत असतो, मात्र 747 मिमी इतका सरासरी पाऊस मराठवाड्यात झालाय. फक्त सप्टेंबरचा विचार करायचा तर 165% पाऊस मराठवाड्यात झालाय. dharashiv, beed, jalna त पावसाचा कहर पाहायला मिळालाय. गेल्या 3 दिवसांपासून dharashiv जिल्ह्यातील उमरगा, भूम आणि परांडा तालुक्यात झालेल्या विक्रमी पावसामुळे महापुराची भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. परांडा आणि भूम तालुक्यातील वाड्या वस्त्यांसह 30 गावांचा संपर्क तुटलाय. 92 गावं बाधित होऊन 62,989 हेक्टर क्षेत्रातील शेती पिकांचं मोठं नुकसान झालंय. हेलिकॉप्टरच्या सहाय्यानं धाराशिवमध्ये एनडीआरएफच्या पथकाकडून आतापर्यंत 182 लोकांचं रेस्क्यू तर भारतीय सैन्य दलाच्या पथकाकडून जवळपास 100 लोकांचं रेस्क्यू करण्यात आलंय. मात्र भूममधील चिंचोली येथील देवगणाबाई वारे या 70 वर्षीय वृद्ध महिलेला घरात पुराचं पाणी शिरल्यामुळे बाहेर पडता आलं नाही आणि त्यामुळे त्यांना आपला जीव गमवावा लागला. परांडा आणि भूम तालुक्यातील सीना, खैरी, नळी, चांदणी, उल्फा या नद्यांना महापूर आला. या पुराचं पाणी गावात शिरल्यानं भीषण परिस्थिती ओढवली. परांडा तालुक्यातील वडनेर येथे अतिवृष्टीमुळे आलेल्या पुराच्या पाण्यात रविवारच्या मध्यरात्रीपासून पत्र्याच्या शेडवर एका कुटुंबातील आजी, 2 वर्षांचा नातू आणि आणखी 2 व्यक्ती अडकले होते. या घटनेची माहिती धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांना कळल्यानंतर त्यांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली. यावेळी एनडीआरएफच्या पथकासोबत ते स्वतः या बचाव कार्यात उतरले.
अनेक तासांच्या अथक प्रयत्नानंतर या कुटुंबाला सुखरूप बाहेर काढण्यात आलं. या थरारक बचाव कार्यानंतर खासदारांनी फेसबुक पोस्टद्वारे माहिती देत सर्वांचे आभार मानलेत. dharashiv जिल्ह्यात उद्भवलेल्या पूर परिस्थितीनंतर परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात मदत व जीवनावश्यक वस्तू dharashiv जिल्ह्याच्या दिशेने रवाना करण्यात आल्यात. सध्या beed आणि dharashiv जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धाराशिवचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्यासह अतिवृष्टीग्रस्त भागांची पाहणी करणार आहेत. गेल्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रात सगळ्यात जास्त पाऊस झालाय तो म्हणजे beed जिल्हा. beed जिल्ह्याला मागील 10 ते 15 दिवसांपासून झोडपून काढले. दुष्काळ ज्याच्या पाचवीला पुजलेला अशी ओळख असणारा beed जिल्हा पाण्यामध्ये अक्षरशः बुडालाय. थेंबा थेंबासाठी तरसणाऱ्या बीडनं असा पाऊस कधीच पाहिला नव्हता. beed जिल्ह्यातल्या तब्बल 29 मंडळात अतिवृष्टी झाली आहे. रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाल्यामुळे सिंदफणा नदीनं रौद्ररूप धारण केलंय. बीडच्या माजलगाव धरणाचे 11 दरवाजे उघडले. सिंदफणा गोदावरी नदीपात्रातून 1 लाख क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला. पाटोदा, आष्टी, शिरूर या डोंगरपट्ट्यात झालेल्या ढगफुटीमुळे बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे. गेवराई, माजलगाव, आंबेजोगाई, केज आणि परळी या तालुक्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे हजारो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. काही गावांमध्ये तर शेतीच नाही तर जमिनीच वाहून गेल्या आहेत. 200हून अधिक घरं कोसळली असून शेकडो जनावरांचा यात मृत्यू झालाय. beed जिल्ह्यामध्ये पावसाची परिस्थिती पाहता जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी जिल्ह्यातल्या सर्व शाळा आणि महाविद्यालय तसेच इतर शैक्षणिक संस्थांना सुट्टी जाहीर केली आहे. सोलापूरला देखील पावसानं झोडपून काढलंय. या पावसामुळे या जिल्ह्यामध्ये मोठं नुकसान झालंय. जिकडे तिकडे पाणीच पाणी पाहायला मिळतंय. सोलापुरातील तब्बल 729 गावं पाण्याखाली गेली आहेत. शेतीसह घरांचंही मोठं नुकसान झालंय. या अतिवृष्टीमुळे जिल्ह्यात 6 जणांचा मृत्यू झाला असून 49 जनावरं आणि 15,000पेक्षा जास्त कोंबड्या दगावल्यात. जिल्ह्यात एकूण 541 घरांची पडझड झाली आहे, तर 4058 जणांच्या घरात पाणी शिरलंय. सोलापूर जिल्हा प्रशासनाच्या प्राथमिक अहवालानुसार 1 ते 22 सप्टेंबर पर्यंत तब्बल 1,95,631 हेक्टर शेतीचं नुकसान झालंय. जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे 2,22,881 शेतकरी बाधित झालेत, तर जिल्ह्यातील 11 तालुक्यातील तब्बल 729 गावांना या पुराचा फटका बसलाय. सोलापूर जिल्ह्यातील ही पूरस्थिती दिवसेंदिवस गंभीर होत चालली असून त्याचा थेट परिणाम राष्ट्रीय महामार्गावरील वाहतुकीवर झालाय. सीना नदीच्या प्रवाहात मोठी वाढ झाल्यानंतर प्रमुख मार्गावर वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. लांबोटी परिसरात सीना नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यानं रात्री 11 वाजल्यापासून दोन्ही बाजूंनी वाहतूक बंद करण्यात आली आहे. परिणामी महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळाल्या. स्थानिक पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग घटनास्थळी तैनात असून वाहतूक दुसऱ्या मार्गे वळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. लांबोटी परिसरात सीना नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्यानं या दोन्ही बाजूंनी वाहतूक बंद करण्यात आली आहे. प्रशासनानं सांगितलंय की सीना नदीचा प्रवाह कमी होईपर्यंत वाहतूक पुन्हा सुरू होणार नाही. नागरिकांनी अनावश्यक प्रवास टाळावा आणि प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावं असं आवाहन करण्यात आलंय. स्थानिक पोलीस आणि आपत्ती व्यवस्थापन विभाग घटनास्थळी तैनात असून वाहतूक दुसऱ्या मार्गे वळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
jalna जिल्ह्यातील परतूर तालुक्यातील गोळेगाव येथे पाण्याचा वेढा पडलाय. जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्यानं गोदावरी नदीला पूर आलाय. त्यामुळे गोदावरी नदीचं पाणी गावात शिरलंय. गावातील काही नागरिकांना रात्रीचं स्थलांतरित केलं गेलं. मात्र ही नेहमीच परिस्थिती असल्यानं गावचं पुनर्वसन करण्यात यावं अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. सध्या गावातील नागरिक सुरक्षित असल्याचंही सांगितलं जात आहे. तर लातूर जिल्ह्यातल्या सावरगाव धानोरी येथे ढगफुटी सदृश पाऊस झालाय. त्यामुळे या गावातील नदीच्या पुलावरून पाणी आहे. परिणामी या मार्गावरील वाहतूक पूर्णपणे बंद झाली असून तर तुळजापूरच्या तुळजाभवानी देवीकडे ज्योत घेऊन निघालेले भाविकही या पाणी ओसरेपर्यंत अडकून पडले होते. अनेक शेतकऱ्यांच्या पिकात पाणी घुसल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांची पिकं वाहून गेली आहेत, तसेच जमीनही खरडून गेली आहे. शेतकऱ्यांचे खरीप हंगामातील संपूर्ण पिकं ही उद्ध्वस्त झाल्यामुळे तात्काळ पंचनामे करून सरसकट मदत देण्याची मागणी शेतकरी करू लागलेत. सर्व मंत्र्यांनी पूरग्रस्त दौरे करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. त्यामुळे आजपासून सर्वच मंत्री आणि पालकमंत्री या पूरग्रस्त भागाची पाहणी करणार आहेत. आता येणाऱ्या काही दिवसांमध्ये या पावसाचा जोर कायम राहणार की ओसरणार याकडे साऱ्या महाराष्ट्राचं लक्ष लागले. पावसाच्या या घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.